भावी मुख्यमंत्री म्हणून परत एकदा टोप्या घातल्यात आज तुमच्या नावाने.
जाऊ दे.
इथे पुढे पुढे साईडला साईडला.
त्याचा मुद्दा तुम्ही लवकरच राष्ट्रपतीची
नाही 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 मी असं म्हणालो की त्या संदर्भामध्ये एकदा दिल्लीला जाऊन की बाबा का कायदा आता एवढा विचारांती सगळा कायदा केलेला आहे आणि तो आता मंजूर झाला पाहिजे. काही कायदे कदाचित त्यांना तिथं त्याच्यात कुठली गोष्ट खटकली असेल तर विचारलं पाहिजे जाऊन. म्हणून मी आदितीला म्हणलं की आज महिलांचं प्रतिनिधित्व करणारी एकमेव मंत्रिमंडळामध्ये आदिती आहे, म्हणून मी तिला सांगितलं किंवा तसं जाऊन मुख्यमंत्री आम्ही अनेकदा दिल्लीला जातो त्यावेळेस आपण जाऊन त्यांना भेटू आणि का काय म्हणजे फायनल त्याच्यावर सही का होत नाही, कायद्यामध्ये रूपांतर होण्याच्या दृष्टिकोनात तर काय अडचण आहे, तेवढी आपण चौकशी करू.
वाचाळ वाचाळ वीरांची संख्या वाचाळ वीरांची संख्या वाढते असं तुम्ही भाषणामध्ये म्हणताय ना, की कोणाला उद्देशून तुम्हाला?
मला काही कुणाला उद्देशून म्हणायचं नाही, मी जनरल बोलत असतो. मी काही कुणाचं नाव घेऊन कधीही बोलत नसतो. मी यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे Maharashtra ला राजकीय सुसंस्कृतपणा दाखवला त्या पद्धतीनं आपण सगळे काम करत असतो, त्या तशा पद्धतीनं सगळ्यांनी केलं पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे.
नाना पटोलेंनी तुमच्यावर टीका केलेली आहे दादा, नाना पटोलेंनी तुमच्यावर टीका केलेली आहे की मत मिळालं तर माझ्यामुळे आणि तोटा झाला तर शरद पवारांमुळे. शरद पवारांना वय विचारता, मोदींना का विचारत नाही असं नाना पटोले म्हणतात.
कुणाचं?
नाना पटोले असे म्हणतात की मोदींना तुम्ही वय का नाही विचारत, जो वय तुम्ही शरद पवारांना विचारता ते मोदींना विचारा, त्यांचंही वय होणार आहे येणाऱ्या दिवसांमध्ये.
तो आपल्या सगळ्यांचंच होणार आहे, ज्यावेळेस होईल त्यावेळेस विचारू ना, ज्यावेळेस होईल. ऐंशीच्या पुढे गेल्यावर विचारू.
मतदान पवार साहेबांच्या नावावर तुम्हाला मिळालं, मतदान पवार साहेबांच्या नावावर तुम्हाला मिळालं, फायदा झाला की माझ्यामुळे झाला आणि तोटा झाला की शरद पवार साहेबांमुळे झाला?
आमचं आम्ही बघू, बाकीच्यांनी नाक खुपसायचं काही कारण नाही. नानाला म्हणा, नाना तू किती पार्ट्या फिरून आलाय ते आम्हाला माहिती, कशाला शिकवतो मला.
मनोज जरांगे यांची डेडलाईन आता जवळ येत चालली आहे आणि आता जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले की कुणबी नोंदी ज्या शिंदे समितीला चोपन्न लाख सापडल्या होत्या त्या तत्काळ प्रमाणपत्र त्याचे वाटप करा. खरं तर ही डेडलाईन जवळ येत असताना सरकारची आता धावपळ होताना पाहायला मिळते.
सरकार सरकारचं काम करत आहे, धावपळ वगैरे काही होत नाही. सगळं काम मी भाषणात सातत्याने सांगतोय, कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये ते बसलं पाहिजे. न्यायालयामध्ये, हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे मागं नाकारलं गेलं किंवा थांबवलं गेलं तसं होऊ नये म्हणून सगळी काळजी मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर सगळेजण घेत आहेत. मुख्यमंत्री त्याच्यामध्ये सगळ्यांशी बोलत आहेत, सगळ्यांशीच बोलत आहेत आणि त्या प्रकारे जरी ते आज दावोसला असले तरी रोज आमचं त्यांचं बोलणं Maharashtra तल्या महत्त्वाच्या प्रश्नांच्यावर होत असतं.
के डिस्क्वालिफिकेशन को लेकर भी एस सी पी के डिस्क्वालिफिकेशन को लेकर भी सुनवाई शुरू हो चुकी है.
मेळावे होत आहेत, त्या दृष्टिकोनातनं आज प्रामुख्याने हा मेळाव्याचं आयोजन होतं का?
बरेच दिवस आमच्या महिला अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचं म्हणणं होतं की मला मागे जो मुंबईतला एक षण्मुखानंद हॉलचा मेळावा झाला, आपण सगळ्या पत्रकार मित्रांनी बघितलं की अतिशय ओसंडून अशा प्रकारे प्रचंड गर्दी झालेली होती. आजचा मेळावा देखील आतमध्ये बसायला जागा नव्हती, बाहेर बसायला जागा नव्हती. एवढ्या Maharashtra तल्या छत्तीस जिल्ह्यामधून चांद्यापासून बांद्यापर्यंत महिला आलेल्या होत्या आणि उत्स्फूर्तपणे आलेल्या होत्या. त्यांच्यामध्ये जोश होता, त्यांच्यामध्ये उत्साह होता, त्यांच्यामध्ये आपण काहीतरी करून दाखवायचं अशा प्रकारची जिद्द होती. आणि त्याच्यातून अवधूत गुप्तेंचं पण एक गाणं त्यांनी नवीन आज पेश केलं. साधारण राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष या नात्याने आणि महिलांना एक स्फूर्ती देणारं अशा प्रकारचं ते गाणं होतं. आणि एकंदरीतच इतका सुंदर अशा प्रकारचा हा कार्यक्रम झाला. वेगवेगळ्या भागातनं जे काही महिला आलेल्या होत्या, आदिवासी भागातल्या होत्या, वेगवेगळ्या कोकणातल्या होत्या, मराठवाड्यातल्या, आणि त्यांनी त्यांनी त्या पश्चिम Maharashtra सगळ्या विदर्भ या सगळ्या महिलांनी त्यांच्या त्यांच्या वेशभूषेतनं तिथली जी काही तिथली संस्कृती आहे, जी काही तिथली परंपरा आहे, त्या परंपराला परंपरेला साजेसं अशा प्रकारची वेशभूषा केली आणि तशाच पद्धतीनं आम्हा लोकांचं सगळ्यांचं त्यांनी स्वागत केलं. आणि अतिशय चांगला कार्यक्रम, दिमाखदार कार्यक्रम. म्हणजे मी अनेक वर्ष पक्षाची स्थापना झाल्यापासून काम करतोय, पण इतका चांगला कार्यक्रम झालेला मी पहिल्यांदाच पाहतो.
दादा, काल तुमच्या Social मीडियावर एक व्हिडिओ मुद्दाम केला गेला होता.
काय?
मुळात तो व्हिडिओ ज्या पद्धतीने रिलीज केला जातोय अपोजिशन पार्टीकडनं, तुमचा व्हिडिओ जो गाडीत बसला होता, तुम्ही दाटेवाटीत बसलाय, मग अजितदादांवर ही वेळ आली, अशा स्वरूपाचा मुद्दाहून जो आरोप केला
काय? एक- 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 थांबा, थांबा. सागर, एक मिनिट. इतके मूर्ख लोक आहेत, म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलाय ते प्राईम मिनिस्टरच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक गाडीमध्ये कुणी बसायचं, काय बसायचं ते सगळं चेक केलं चेक करत असतात. आम्ही पुढं एकनाथराव शिंदे ड्रायव्हर होता, मागं मी, चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस होते. परंतु आमचे सहकारी मंत्रिमंडळातले गिरीश महाजन, त्यांना इथं जखम झाली अजूनही बघा, आणि त्यांना गाडी तिथं राहिली नाही, सगळ्या गाड्या कन्वा एकदम निघाला. तर मी त्यांना म्हटलं की या आपण दाटीवाटीनं पुढं फरलांग दोन फरलांगच जायचंय, पटकन जाऊ.
शेवटी आम्ही काही रुबाब दाखवणारी माणसं नाही. आम्ही गा दाटीनं गर्दीनं सगळ्यांना सामावून घेऊन जाणारी माणसं आहोत. त्याच्यावर मला त्याला विश- त्या गोष्टीला फार महत्त्व द्यावं असं अजिबात वाटत नाही. त्याच्या संदर्भामध्ये जर असं काही झालं असतं की आम्ही दोघंच बसलोय आणि तिसरा दार उघडा म्हणतोय तरी आम्ही त्याला घेत नाही जागा असताना, असं काही झालेलं नव्हतं. आणि दोन फरलांग त्या बाकीच्या गाड्या होत्या, तिथं आल्यावर ते उतरले आणि बाकीचे आम्ही आमच्या गेलो. परंतु आज दुर्दैवाने जे कोणी त्याच्याबद्दलच्या क्लिपा फिरवत आहे किंवा आणखीन काही करत आहे, मला त्यांची कीव करावीशी वाटते. अरे ह्या विकासाचं बोलूया ना आपण, त्याच्यामध्ये गाडीत किती कोंबले, किती काय गेले, ते गाडीत बसणारे त्यांना त्रास होईल, ह्यांना बाकीच्यांना त्रास व्हायचं काय कारण आहे? आम्ही चौघं दाटीवाटीनं बसलो, आम्हाला त्याच्यामध्ये गर्दीचा त्रास होईल का नाही ते आमचं आम्ही ठरवू.
मनोज जरांगे यांच्या ज्या कुणबी
नाही, पण माझे माझ्या माझा भाऊ माझा दादा आहे म्हणणारे पार्टीचे प्रमुख नेत्यांच्या Social मीडियावर प्लॅटफॉर्मवर जास्तीत जास्त व्हिडिओ दिसतोय. याचा अर्थ तुम्हाला बदनाम करण्याचा हा अजेंडा क्लिअर लाईन आहे.
हे का- खरं सांगू का सा- सागर, आमच्या काही आपते जवळच्यांनीच फार ते मनावर घेतलेलं आहे, त्यांना शुभेच्छा.
मनोज जरांगे यांच्या
कायद्याचा विषय भाषणात
सब अध्यक्ष के सामने क्या कहेंगे? कई बार राष्ट्र शिवसेना ने उनके कार्य पद्धति पे सवाल खड़े किए.
वो वो जो सवाल हमें पूछेंगे उसका जवाब हम देंगे.
आज प्रतिज्ञापत्राच्या अनुषंगाने प्रतिज्ञापत्र सादर करण्यात येणार आहे. आज
अरे मैंने स- मी सांगितलं ना की त्या त्या संदर्भामध्ये वकील जे आमचे नेमले गेलेले वकील वकिलीच्या पद्धतीनं मांडतील आणि ज्यांना साक्षीदार म्हणून बोलवतील ते त्यांना जे काही योग्य झालेलं आहे, जे खरं आहे ते मांडण्याचा प्रयत्न करतील.
शरद पवार गटानं असा दावा
आज काही जणांनी.